नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता, त्याचबरोबर पी एम किसानचा एकवीसवा हप्ता, या दोन्ही हप्त्याचे पैसे दिवाळीपूर्वी वाटप केले जाणार अशा पद्धतीची माहिती काही समोर येत होती, परंतु अद्यापही पैसे हे वाटप झाले नाही. आता नेमके हे पैसे कधी वाटप केले जाणार आहे, काही न्यूजच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आलेले. दिवाळीपूर्वी या पैशाचं वाटप केलं जाणार होतं, परंतु ते पैसे वाटप झाले नाही. आता पुढील तारीख काय असणार आहे, पैशाचं वितरण कधी केलं जाणार आहे, दोन हप्ते एकत्र येणार का, यामध्ये काही वाढ करण्यात आलेली आहे का आणि शेतकऱ्यांना नेमकं कोणतं काम करायचं आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, अवकाळी पावसाने अक्षरशः हातात आलेलं पीक निघून गेलं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची काही निधी वाटप करण्यात आले होते आणि त्याच पार्श्वभूमीवरती असं वाटत होतं की दिवाळीला जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता आहे त्या दोन हजाराचं वितरण केलं जाणार आहे अशा पद्धतीच्या सुद्धा न्यूज होत्या. आणि त्याचबरोबर जे काही पी एम किसानचा एकविसावा हप्ता आहे याचे देखील दोन हजार रुपयाचा हप्ता, म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधीचे दोन हजार आणि पी एम किसानचे दोन हजार रुपये अशा पद्धतीने चार हजार रुपयाचं वाटप हे दिवाळीपूर्वी केलं जाईल असं वाटत होतं, परंतु तसं झालं नाही किंवा अधिकृती अधिकृत माहिती काही देण्यात आली नाही. आणि त्याच संदर्भात जे काही आता फार्मर I डीच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम वाटप करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर जे काही नवीन शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपण रजिस्ट्रेशन केलं असेल, अशा अशा शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यावरती पी एम किसानचा आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा दोन्ही हप्त्याचे वितरण झाले नाही, अशा शेतकऱ्यांना मात्र केवायसी करणं बंधनकारक असणार आहे. पी एम किसानची जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण केवायसी करू शकता आणि केवायसी केल्यानंतर जे काही आपल्याला यापूर्वी सुद्धा जे काही हप्ते आले नाहीत त्या हप्त्याचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे, ते देखील पैसे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर आपलं लँड सेटिंग जर ओके असेल किंवा लँड सेटिंग जर त्या ठिकाणी नो दाखवत असेल, लँड लँड सेटिंग म्हणजे नेमकं काय, आपल्याकडे जमीन उपलब्ध असून सुद्धा त्या ठिकाणी नो झालेली असेल ती ती आपल्याला तलाठी किंवा कृषी अधिकारी यांच्याकडे जाऊन ती येस करून घ्यायची, आपली माहिती द्यायची आहे. आणि त्याचबरोबर जर आपण केवायसी केली नसेल तर आपल्याला केवायसी करणं सुद्धा बंधनकारक असणार आहे. आणि फार्मर I D काढली नसेल तर ती देखील आपल्याला फार्मर I D काढणं बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर जर आपलं डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून आधार लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना आधार लिंक करणं सुद्धा बंधनकारक असणार आहे. त्याशिवाय आपल्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे केले जाणार नाहीत. कारण तर ज्या पद्धतीने आपली डीबीटी प्रणाली प्रणालीच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई असेल, पीक विम्याची रक्कम असेल किंवा नमो शेतकरी सन्मान निधी असेल, पीएम किसानचे पैसे असतील, हे प्रणालीच्या माध्यमातून किंवा गव्हर्नमेंटची सबसिडी असेल, या आधार प्रणालीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत.
म्हणून जर आपण आतापर्यंत के वाय सी केली नसेल तर आपण के वाय सी करून घ्या. फार्मर I D काढली नसेल तर ती करून फार्मर I D काढून घ्या आणि आपलं बँकेला खातं लिंक आहे का ते सुद्धा चेक करा. आणि हे सगळं जर ओके असेल, आपल्याला जर वीस हप्त्याचे वितरण झालं असेल तर मात्र आपल्या शेतकऱ्यांना काहीही करायची गरज नाही, डायरेक्ट पैसे आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. आता बऱ्याच न्यूजच्या माध्यमातून सांगितलं होतं, बऱ्याच न्यूजच्या माध्यमातून, बऱ्याच पेपरच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं, नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही एकविसा हप्ता आहे तो दिवाळीपूर्वी वाटप केला जाईल अशा पद्धतीची माहिती होती. त्याचबरोबर जे काही पी एम किसानचा हप्ता आहे त्याचे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाईल अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. परंतु अद्यापही कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती आली नाही. परंतु ज्या अर्थी जे काही न्यूजच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आलेले, अक्षरशः कुठेतरी शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात आहे. आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा आणि पी एम किसानचा हप्ता हा लवकरच येऊ शकतो. कारण तर जे काही पेरणी असेल, आता रब्बीच्या पेरण्या सध्या सुरू होत आहेत, मग गहू असेल, हरभरा असेल, मक्का असेल, इतर काही जे काही पिकं असतील त्या पिकाला पेरणीसाठी पैशाची आवश्यकता आहे. आणि ज्या पार्श्वभूमीवरती ह्या लाडक्या बहिणीचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत, लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसानचा एकविसव्या हप्त्याचं वितरण, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा आठव्या हप्त्याचं वितरण, हे दोन्ही हप्ते एकत्र जमा केले जाणार आहे अशी सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु अधिकृत तारीख ही जाहीर झालेली नसल्या कारणाने हे पैसे कधी येतील हे एक संभ्रम आहे आणि याच्या संदर्भात एखादा नवीन अपडेट आल्यानंतर किंवा माहिती आल्यानंतर नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.